पनवेल नवी मुंबई येथील सुमारे अकराशे हेक्टरवर पसरलेले देशातील पहिले ग्रीनफील्ड असलेले बहुचर्चित नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम पूर्णत्वास येते आहे. जुलै महिन्यामध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी या विमानतळाचा पाहणी दौरा केला होता. बहुप्रतीक्षित आणि बहुचर्चित अशा नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते येत्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उद्घाटन होणार असल्याची दाट शक्यता वर्तविण्यात येते आहे. विमानतळ उद्घाटन उद्घाटनाच्या अनुषंगाने केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाकडून सुमारे चारशे पन्नास सुरक्षा रक्षक आणि कमांडंट तैनात करण्याच्या गृह मंत्रालयाने दिलेल्या आदेशानंतर हालचालींना वेग आलेला आहे. पनवेल येथील सुमारे अकराशे हेक्टरवर पसरलेले हे देशातील पहिले ग्रीनफील्ड विमानतळ असलेल्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे काम पूर्णत्वास येते आहे. जुलै दोन हजार पंचवीस मध्ये माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी पाहणी दौरा केला होता. त्यावेळी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत काम पूर्ण करण्यासाठी अखेरची मुदत विमानतळाचे काम करणाऱ्या सिडको आणि अडाणी कंपनीने दिली होती. तेव्हापासून युद्ध पातळीवर विमानतळाचे काम सुरू होते. आता हे काम पूर्णत्वास आले असून विमानतळावरील पहिल्या टर्मिनल इमा-, इमारतीच्या अंतर्गत सजावटीचे कामही आटोपले आहे. धावपट्टीसह टॅक्सीवे आणि इतर मार्ग यापूर्वीच सज्ज झाले होते. त्यामुळे येत्या तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांच्या हस्ते विमानतळाचे उद्घाटन करण्यासाठी केंद्रीय सुरक्षा दलांनी तयारी सुरू केली आहे. केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलातर्फे पंधरा ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान नऊशे अठरा सुरक्षा रक्षक आणि बारा गॅझेटेड ऑफिसर उपलब्ध केले जाणार आहेत. एपीएस एक आणि एपीएस दोन या रँकचे सुमारे चारशे चौऱ्याऐंशी रक्षक नियुक्त केले जाणार आहेत. Bureau of civil aviation security तर्फे म्हणजेच बी सी ए एस तर्फे सर्व सुरक्षा दलांना सुरक्षेबाबतची नियमावली पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासूनच देण्यात येणार आहे. तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला उद्घाटन झाल्यावर पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून प्रवासी सेवा सुरू होणार असल्याचे देखील विश्वसनीय सूत्रांनी सांगितले आहे. इंडिगो आणि आकाश एअर या दोन विमान कंपन्यांना पहिल्या उड्डाणासाठीचा मान मिळणार आहे. पहिल्या टप्प्यात देशांतर्गत प्रवासी सेवा सुरू होणार आहे. त्यानंतर टप्प्याटप्प्याने आंतरराष्ट्रीय आणि मालवाहतूक सेवा देखील सुरू होईल असे सूत्रांनी सांगितले आहे. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल आणि चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून शेअर आणि कमेंट करायला देखील विसरू नका. धन्यवाद.